प्रणाम मित्रांनो. राज ठाकरे त्यांची एक जादू आहे बाबा, जादू आहे, जादू. जादू तेरी नजर वगैरे वगैरे आपण ऐकतो, पण ज्या माणसाच्या अख्ख्या व्यक्तिमत्वामध्ये मॅजिक आहे, त्यांच्या लोकांना, त्यांच्या अनुयायांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना होणारा जो स्पर्श आहे त्याचं परिसस्पर्श असं काहीतरी वेगळं लिजंडरी किंवा असं दंतकथात्मक नाव देण्यापेक्षा मला मॅजिक टच हे नाव द्यायला आवडेल. आपल्याकडे टच संदर्भ हा चित्रपटांच्या संदर्भात बऱ्याच वेळा वापरला जातो. म्हणजे V Shantaram touch, Raj Kapoor touch, Shyam Benegal touch, म्हणजे काय तर ती एक शैली आहे, ती एक विचार, भावना आणि कृती असं याचं एक काहीतरी एक कॉम्बिनेशन आहे, एक संपृक्त असा द्राव आहे तो. असं एसेन्स म्हणतो ना, अनेक फुलातून जसा एसेन्स काढतो आपण तसं अनेक प्रकारच्या भावभावना आणि विचार आणि विकार दोन्ही यांचं काहीतरी जबरदस्त असं एसेन्स या राज ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वात आहे. मी त्यांच्यापेक्षा किती वर्षांनी मोठा आहे, ते आता ज्या वयात आहेत त्याच्यापेक्षा मी जवळजवळ वीस एक वर्ष पुढे आहे, वीस पंचवीस वर्ष. त्यांना मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. पण मी तुम्हाला सांगतो की लहानपणी एक चुणचुणीत मुलगा, एक स्मार्ट तरुण, इथपासून तर ते एक अपकमिंग नेता, इथपासून तर ते काही प्रमाणामध्ये आउटगोईंग नेता, इथपर्यंत जी त्यांची वाटचाल आहे त्या सगळ्या वाटचालीचा मी बराच काळ तर जवळून साक्षीदार आहे. आणि नंतर देखील मी कुठे असलो, कसाही असलो, काही असलो तरी माझं ज्या माणसांमध्ये मन गुंतलं आहे त्यातले राज ठाकरे आहेत. त्यामुळे माझं त्यांच्या प्रत्येक बोलण्यावर, वागण्यावर, प्रत्येक गोष्ट जी राज ठाकरेंच्या संदर्भात दिला, मी एखाद्या व्यक्तीवरचे व्हिडिओ पाठव पाहण्याचा रेकॉर्ड केला असेल राज ठाकरेंच्या बाबतीत, इतके व्हिडिओ पाहिलेत. कुणी व्हिडिओ केला राज ठाकरेंवर मी करतो, बघतो, तो मी बघतो आणि मला त्याच्यामध्ये कुठे चुकतोय कुठे बरोबर आहे वाटतं. आता परवा राज ठाकरे जे बोलले त्यानंतर माझ्याबरोबर दयानंद नेने जेव्हा मराठी व्हिडिओ करायला बसले तेव्हा त्यांनी त्यांच्यावर खूप टीका केली. आता कसं आहे की त्या दिवशी मी सगळं सूत्र त्यांच्या हातात सोपवली असल्यामुळे मी माझं मत व्यक्त केलं नाही. त्यांनी राज ठाकरेंना एकदम टीका वगैरे केली, मी काय बोललो नाही त्यावेळेला. याचं कारण त्यांना सांगितलं होतं की तुम्हीच बोला आज. पण मी माझं बोलत असताना मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये एक पाच दहा माणसं अशी आहेत की ज्यांना राज ठाकरे समजले.
त्यांच्या आचार विचारा सकट, आचार विचार विकार विकृती सकट समजलेत. होय, त्यापैकी मी एक आहे. आणि असं समजण्यासाठी तुम्हाला कुठलीही व्यक्ती समजण्यासाठी त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये आत्मीयता, आस्था, आपुलकी आणि समरसता असावी लागते. तुम्ही माणसाचा द्वेष, जसं श्रीमंतीचा द्वेष करून तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही, तसं एखाद्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये तुम्ही द्वेष करून त्या व्यक्तीशी एकरूप होऊ नाही शकत, तिला जाणून घेऊ नाही शकत. मी तर बघतो की काही माझे मनसेमधले मित्र आहेत, त्यांचं मला खरंच कौतुक वाटतं. आमचा अविनाश जाधव आहे, अभिजित मानसे आहे, खोपकर आहे, त्यामुळे अनेक आहे, आम्ही खोपकर आहेत, त्यानंतर बाळा नांदगावकर आहे. पण बाळा नांदगावकर हा थोडा वेगळ्या कॅटेगरीतला आहे, त्याला मी ते त्या ह्यांच्यामध्ये बसवणार नाही. पण ही सगळी जी मंडळी आहेत, राजू आहे, राजू पाटील, ही सगळी जी मंडळी आहेत ना, ती कसं आहे ना, ही त्यांच्यासाठी राज ठाकरे हा देव आहे, त्यांच्यासाठी दैवत आहे त्यांचं. आणि दैवताला समर्पित भक्त जसा असावा तसे ते समर्पित भक्त आहेत. पण भक्ताचं नवविधा भक्ती असते ना. मला नेहमी असं वाटतं, तो एक विषय घ्यायला हरकत नाही की राज ठाकरे नावाच्या दैवताची त्यांचे जे भक्त आहेत ते नवविधा भक्ती, ते नऊ विषय मी वेगळे काढणार अर्थात, त्या अर्थाने नवविधा नाही म्हणणार, पण नऊ प्रकार कोणते राज ठाकरे यांच्या भक्तीचे, त्यांच्या अनुयायांच्या, या सगळ्यांच्या. एक चांगला व्हिडिओ होईल. राज ठाकरे मला समजले, मला समजले, मी सांगतो तुम्हाला. त्यामुळे परवा जे ते बोलले ना, ते मला असं वाटतं की कसं आहे की प्रवाहाविरुद्ध पोहायला हिंमत लागते आणि हिंमत जेव्हा असते तुमच्यामध्ये तेव्हा त्या तुमच्या प्रवाहाविरुद्ध पोहण्याची किंमत द्यावी लागते, तोच हिमतीचा भाग असतो. राज ठाकरे हा प्रवाहाबरोबर वाहत जाणारा माणूस नाही, नाही, म्हणून तर ते वादग्रस्त होतात. पण ते वादग्रस्त होण्याकरता हे बोलतात का? नाही. तो त्यांचा मूळ भाव, स्वभाव, आविर्भाव हे सगळं जे आहे ना, हे सगळं ओरिजिनली असतं आणि त्याला ओठात एक पोटात एक जमत नाही. त्या मानाने मी बाळासाहेबांना पण खूप जवळून पाहिलंय. बाळासाहेब सिस्टमॅटिक होते, बाळासाहेब हुशार होते, चतुर होते. धूर्त शब्द मी वापरत नाही, पण चतुर होते म्हणजे धूर्तच होते. याचं कारण असं आहे की ते काही गोष्टी आपल्या सोयीनुसार सांगायची किंवा नाही सांगायची. उदाहरणार्थ ते आणि अंतुले यांच्यामधला मी मध्यस्थ होतो.
अंतुलेंचे त्यांचे संबंध हे माझ्या माध्यमातून बऱ्यापैकी होते. अंतुलेन त्यांचं पूर्ण फाटलेलं होतं, पूर्ण. तरी देखील बाळासाहेब सभेमध्ये आमचे मित्र बॅरिस्टर अंतुले असं नेहमी म्हणायचे. एकदा अंतुले आणि मी गप्पा मारत असताना, जे लोक त्या काळातले त्यांना माहिती असेल हे सगळे, ज्यांची नावं घेतो त्यांच्या मी किती क्लोज होतो, ज्यांना माहीत नाही ते म्हणतील अरे एवढं हो. अंतुले हे चितपावन ब्राह्मण करंदीकर हे छापणारा मी माणूस आहे, त्याचा गौप्यस्फोट त्यांनीच माझ्याकडे केला होता की मी चितपावन ब्राह्मण आहे मूळचा, आणि भयंकर वादळ उठलं होतं मुस्लिम समाजात. What ever it is. मी अंतुल्यानं म्हटलं की ते तुम्हाला मित्र म्हणतात, म्हणजे ती त्यांची गरज आहे. ज्या दिवशी ते माझा विरोध जो अंतर्गत आमचा चाललेला आहे आणि तो याद्यांवरून झाला होता की बाळासाहेब त्यांच्याकडे सारखे कामांच्या याद्या पाठवायच्या आणि ते म्हणजे ही सगळी कामं जर केली तर माझं मुख्यमंत्रीपद जाईल, गेलं शेवटी भानगडीतच. त्यामुळे ते असं एखादं त्यातलं सोपं करायचे आणि बाकी टाळायचे. अर्थात मनोहर जोशी हेच करायचे, पण त्यामुळे राग यायचा बाळासाहेबांना, तो त्यांच्याशी व्यक्त करायचे किंवा फोन घ्यायचे नाही किंवा फोन करायचे नाही, करायचे घ्यायचे नाही असं. तर माझ्यामार्फत निरोप व्हायचे. तर ते म्हणाले त्यांची गरज आहे समाजात, त्यांची आज माझ्या नावाशिवाय म्हणजे माझ्या नावाशिवाय कामं होत नाहीत अशी बरीच ठिकाणं आहेत, तिथे ते मला नाव वापरण्याकरता माझी मैत्री तुटली असं कधीही सांगणार नाही. आणि सांगितलं नाहीच त्यांनी. आणि अंतुलेनेही नाही सांगितलं, कारण ते मुसलमान होते, त्यांना सारखी भीती अशी वाटायची, त्यांना फोबिया होता, त्यांना कॉम्प्लेक्स होता की आपण मुसलमान असल्यामुळे महाराष्ट्र हा जो मराठ्यांचा आहे तो कधी आपल्याला उलथून फेकून देईल, आणि बाळासाहेब त्याचं साधन पटकन बनू शकतात. त्यांनी जर एक शब्द आपल्या मुसलमान असण्याविषयी काढला तर महाराष्ट्रामध्ये काही आग लागू शकते. म्हणून तेही घाबरायचे, म्हणून तेही जाहीरपणे इन्कार नव्हते करत, जरी मला माहिती होतं. राज ठाकरे यांच्याबाबत परिस्थिती वेगळी आहे. उघड वैर उघड दोस्ती. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य आहे, ते आता त्यांचा गुण आहे का दोष आहे, ज्या वेळेला ज्या क्षणी त्यांना जे पटलं वाटलं ते तसं तो काय म्हणेल आणि आपण पूर्वी काय म्हटलं होतं याचा इतिहास उगाळून कोण आपल्यालाच शह देण्याचा प्रयत्न करेल याचा विचार ते करतच नाहीत. कधी कधी मला असं वाटतं की काही प्रतिभावंत हे एक एक क्षण जगतात. मलाही स्वतःच्या बाबतीत असं वाटतं की एक एक क्षण जगतो आम्ही, गेला क्षण गेला. माझ्या गाडीवर एक वाक्य मी लिहिलेलं होतं की आजचा दिवस अखेरचा आणि हा क्षण शेवटचा असं समजून मी जगतो. हा दिवस शेवटचा, हा क्षण अखेरचा असं समजून मी जगतो आणि खरंच जगतो. राज ठाकरे भूतकाळात नसतात कधी, राज ठाकरे भविष्य काळातही कमी असतात, राज ठाकरे वर्तमान काळात असतात आणि त्या क्षणाला त्यांना जे वाटतं त्याबाबत ते कन्व्हिन्स असतात. जगातलं एकमेवा द्वितीय खरं सत्य जर काय असेल तर या क्षणी मला जे वाटतंय ते.
बस, साधा हिशोब आहे, सरळ हिशोब आहे. थापा मारणाऱ्याला, खोटं बोलणाऱ्याला, भूतकाळातल्या उद्गारांचं समर्थन करणाऱ्याला मागचं लक्षातही ठेवायला लागतं आणि ते लक्षात ठेवल्यानंतर त्याच्यावर जेव्हा लक्ष होतं त्यावेळेला त्याच्यासाठी समर्थनाचा युक्तिवादही करावा लागतो. राज ठाकरेंना तो प्रश्न नाही. नाही आवडले मला मोदी, नाही आवडले मोदींचं हे, बगावत कर दी. आवडलं, गेलो त्यांच्या पाठिंब्यासाठी, नाही उभा केला एकही उमेदवार, दिला पाठिंबा. That is Raj Thackeray. दुसरा चापलूस असता, बदमाश असता, सावधून बोलणारा असता तर त्यांनी राग आणि लोभ आहे त्यातलं काहीतरी एक दडून साटलोटं करत राहिला असताना राज ठाकरेंना <laughs> ती भीतीच नाही. तुम्हाला काय ठेवायचे समजा, सगळ्या जगाला फाट्यावर मारणारा जर कोणी महाराष्ट्रामधला राजकारणी असेल, फाट्यावर हा मी शब्द जरा सौम्य करून वापरला, Raj Thackeray he never cares what others say. त्यांना काही फरक पडत नाही. आणि तो फरक पडत नाही याचं कारण ते स्वतःशी एकनिष्ठ आहेत. माणसं कोणाकोणाशी निष्ठा ठेवतात. राज ठाकरे हे स्वतःशी एकनिष्ठ आहेत, स्वतःच्या विचाराशी एकनिष्ठ आहेत, स्वतःच्या जीवनशैलीशी एकनिष्ठ आहेत. राज ठाकरेंना तुम्ही विचारू नाही शकत तुम्ही परदेशात कशाला गेला होता. उद्धव ठाकरेंना विचारू शकता आणि उद्धव ठाकरेंना प्रॉब्लेम होतो त्याचं उत्तर काय द्यायचं. राज ठाकरेंना काय उत्तर द्यायचं भानगड नाही. उद्या विचारा ना त्यांना किंवा कुठे गेला होता, ते सगळे तपशील देतील तुम्हाला, कारण लपवण्यासारखं काही नाही माझ्याकडे याबद्दल त्यांना खात्री आहे आणि ती खरंच गोष्ट आहे. Nothing to hide, nothing to hide. या आहे ते आहे. तो शब्द वापरायचा की नाही मला कधी कधी प्रश्न पडतो, पण मला एकदा जयंत साळगावकर मला असं म्हणाले होते की मी आता जयंत साळगावकर मला म्हणालेलं वाक्य मी त्यांच्याबाबत वापरून थोडं जरा सॉफ्ट करतो, त्याचा आघात जो आहे मनसे सैनिकांच्या मनावर. ते मला म्हणाले होते की सुंदर कपड्यातला नागडा माणूस आहेस तू. कोण म्हणाले होते? जयंत साळगावकर मला म्हणाले होते की तेव्हाही माझे असे शॉक टॉक चालायचे. ते म्हणाले सुंदर कपड्यात काही तू जे लिहितोस म्हणाले, जे बोलतोस पारदर्शक, see through, nothing to hide, असा मोकळा माणूस आहेस. मला असा मोकळा माणूस राज ठाकरेंमध्ये दिसतो. आता परवा त्यांनी जी विधानं केली ना ती काळाच्या ओघात सगळे करताना तुम्हाला दिसतील. त्या दिवशी अरे काय सोशल मीडियावर त्यांच्या बद्दल कॉमेंट्स करतायत लोक, अत्यंत हिडीस, अश्लील, अश्लाघ्य, असभ्य अशा कॉमेंटचा नुसता धुराळा गदारोळ उठलाय सोशल मीडियावर राज ठाकरे यांच्याबद्दल.
तुम्हाला असं वाटतं त्याचा काही परिणाम त्यांच्या मनावर झाला असेल? पहिली गोष्ट, ते यातलं काही वाचतच नाही, अजिबात नाही. महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियामध्ये काय येतं आणि काय जातं याची पर्वा न करणारा, त्याबद्दल जराही बॉदर नसलेला आणि सगळ्यांना फाट्यावर अरे याल तुला काय बोलायचं बोल, मला काय फरक पडत नाही, अशा मानसिकतेची असलेली जी काही माणसं आहेत, नावं घेईन मी नंतर केव्हा तरी, तो विषयच आहे वेगळा. त्याच्यामध्ये राज ठाकरे not bother. तुम्ही काय म्हणता मला घेणं नाही, मी काय म्हणतो याचं मला घेणं आहे. तुम्हाला असेल तर घ्या, नाही तर सोडून द्या. मग ते फडणवीसांबद्दल असो, मोदींबद्दल असो, शरद पवारांबद्दल असो, उद्धव ठाकरेबद्दल असो, कोणाबद्दल असो, मला जे बोलायचं होतं ना मी बोललो. तुम्हाला काय अर्थ लावायचे ना अनर्थ काढायचे ते काढा. आता त्यांनी परवा ज्या विधानं जी केली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, जो मुद्दा आज ना उद्या येणार, त्यांनी सांगितलं की या सर्जिकल स्ट्राईकपेक्षा तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करा देशामध्ये. हे दहशतवादी बाहेर जेवढे आहेत त्याच्यापेक्षा अधिक संख्येने तिकडे जर शेकडोनी किंवा हजारोनी असतील, इकडे लाखोनी तुम्हाला भारतात मिळतील. कोम्बिंग ऑपरेशन करा, पोलिसांना माहिती असतं कुठे कोण आहे काय आहे. योग्य सूचना नाहीये. त्या दिवशीच्या भुलभुलैयामध्ये, त्या ऑपरेशन सिंदूरच्या भुलभुलैयामध्ये, आणि त्यांनी तुम्हाला जागं करण्याचा प्रयत्न केला, ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न केला सरकारला सुद्धा. हे काय चाललंय तुमचं? तुम्ही सौदी अरेबियाचा दौरा सोडून आलात की अरे बापरे, इतकी इथे चिंताजनक सिच्युएशन आहे, आणि तुम्ही केलं काय? तुम्ही बिहारमध्ये जाऊन निवडणुकीत भाषण केलं, त्यातही चार पाच वाक्य परदेशातल्या लोकांना कळावी म्हणून इंग्रजीत बोललात अडाणी लोकांच्या समोर. म्हणजे तुम्हाला पॉलिटिक्स चालू होतं तुमचं. दुसरी गोष्ट, तुम्ही अदानीच्या पोर्टचं उद्घाटन करून आलात, इकडे फिल्मवाल्यांमध्ये अर्धा दिवस घालवलात. मग ते गांभीर्य कुठे गेलं, ती चिंता कुठे गेली? हा प्रश्न रास्त नाही आहे, तो विचारण्याची हिंमत नाही कोणामध्ये. याचं कारण आता सगळीकडे पवाडे पवाडे चालले आहेत. त्या पवाड्यांमध्ये एक यांचे शब्दांचे वाक्यांचे रणगाडे आले अडथळा करायला की असं इतकं भुलभुलयामध्ये हिप्नोटाईज होऊन जाऊ नका, जागे व्हा, प्रश्न विचारा, जे मी विचारतोय तुमच्या वतीने. तिसरा एक त्यांनी त्याच्यामध्ये मुद्दा घेतला होता की तुम्ही ज्या दहशतवाद्यांच्या चारमुळे हे सव्वीस मेले माणसं, त्या चार दहशतवाद्यांचे फोटो छापत बसलाय, सर्जिकल स्ट्राईकमध्ये शंभर माणसं मारली म्हणून सांगताय, त्या चारांचं काय झालं? ते चार कुठे आहेत?
हा प्रश्न नको विचारायला. त्यांनी विचारला जो इतरांना माहीत होता, ठाऊक होता, बोलावंसं वाटत होतं, पण बोलण्याची हिंमत नव्हती, कारण त्याची किंमत चुकवावी लागली असती. त्यांनी विचारलं, अरे ते चाराचं काय झालं? आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न राज ठाकरे यांनी विचारला की ते आले कुठून आणि त्यावेळेला तुम्ही काय करत होता? आज तुम्हाला एकाएकी एकशे बेचाळीस ठिकाणं मिळाली की ज्याच्यावर बॉम्बस्फोट करावे, मिसाईल डागावीत आणि सर्जिकल स्ट्राईक करावे, त्यातले नऊ केलेत तुम्ही. मग हे आधी नसतं का करता आलं? दहशतवाद मुळातूनच नष्ट करा ना मग. आता झाल्यावर तुम्ही पश्चात बुद्धी असो, कोण ते परत वापरत नाही मी कुणाला ते, पण पश्चात बुद्धी सांगतो मी तुम्हाला, कारण काय मला कुणी जाते हे करू शकत नाही त्या मुद्द्यावर. पश्चात बुद्धी बामणी आहे, म्हणजे ब्राह्मणाला नेहमी पश्चात बुद्धी सुचते, असं एक हे आहे. तर येस, आता तुम्ही सगळे जे करताय ते आधी का नाही केलं, का नाही केलं? आणि त्यांचा आक्षेप कशाला माहिती की मोदी कशाचाही इव्हेंट करतात, युद्धाचा इव्हेंट आजपर्यंत कुणी केला नसेल जगात. तो आपला येडपट ट्रम्प आहे तो सुद्धा युद्धाचा इव्हेंट अशा रीतीने नाही करू शकणार दाजणार. उद्या त्यांनी केलं कुठे काहीतरी, पण हे इव्हेंटच सगळ्याला इव्हेंट मॅनेजमेंट, बाकी हे सगळे डोवालपासून संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अमुक तमुक हे सगळे त्यातली पात्र आहेत. मेन काय इव्हेंट आहे, मोदींचा इव्हेंट आहे. मोदींभोवती गोठलेला हा एक स्टेज इव्हेंट आहे. त्यांनी त्या सिंदूर शब्दाबद्दल बोलले, ते म्हणाले आतापर्यंत लष्करी मोहिमांना कधी अशी धार्मिक संस्कार असलेली, संकल्पना असलेली अशी नावं कधी देत नव्हते. याचं कारण धर्म आणि युद्ध हे धर्मयुद्ध म्हणून तुम्ही खेळत असाल तर ठीक आहे, मग मग ते वेगळ्या रीतीने करावं लागेल. पण तुम्ही आता जे करतात ते युद्ध आहे, मुळात युद्धाची गरज नाही, हाही मुद्दा आहे. आणि युद्ध होणारच नाहीये, हे तर मी पण सांगतोय की हे युद्ध होणारच नाही, हे सर्जिकल स्ट्राईक्सच होत राहणार. प्रत्यक्षात ज्याला रशिया आणि युक्रेन यांचं किंवा हमास आणि इस्रायल युद्ध आहे तसं नाहीच होतंय, होणारच नाहीये. हे फक्त काय म्हणतात त्याला फटाके उडवणार आहेत आणि सर्जिकल स्ट्राईक करणार आहेत. ठीक आहे, अजून करतील त्यांच्याकडे. आता काल तर त्यांनी एकवीस यादी जाहीरच केली. राज ठाकरे तेच विचारतायत की तुम्ही युद्ध करणार नाही आहात, अमेरिकेने युद्ध केलं का? त्यांनी ओसामा बिन लादेनला जाऊन तिथे ठार मारला. हा दहशतवादाचा बदला असतो युद्ध, आणि सगळ्या जनतेला त्याच्यामध्ये लोटणं, म्हणजे चारा करता तिकडले चार आणि इकडे एकशे चाळीस कोटी लोकांना वेठीला धरणं योग्य नाही. हा राज ठाकरेंचा मुद्दा त्या वातावरणात नाही तुम्हाला. आता आपले बरेच लोक सुद्धा मला मित्र मित्र म्हणतात याव वाव वाव, मी त्यांना म्हटलं अजून युद्ध पाहिलं नाही तुम्ही. मी पाहिलं नाही, मी युद्धाच्या फिल्म्स पाहिलेत खूप. युद्ध हा माझा आवडीचा विषय, युद्धावरली पुस्तकं मी वाचलेली आहेत सगळी.
आणि युद्धाचे फिल्म्स खूप पाहिलेले आहेत. आता तर यूट्यूबवर मी अनेक वेळा वॉर टाकून खूप बघत बसतो. युद्ध सामान्य माणसाला परवडणारं नसतं, उद्ध्वस्त करून टाकतं. आणि केवळ पाकिस्तान उद्ध्वस्त नाही होणार, युद्ध झालं तर भारतामध्ये पण त्या उद्ध्वस्ततेच्या वारंवार जागोजागी खुणा निर्माण होतील. युद्ध नाहीच करायचं आहे, आपल्यालाही करायचं नाही आहे, पण तुम्ही त्याला युद्धाचं स्वरूप जे देताय तेही गैर आहे, हे सांगितलं राज ठाकरेंनी. काय बिघडलं? त्यामुळे त्यांनी सांगितलं कठोर धडा शिकवा. तो धडा शिकवा म्हणजे ओसामा बिन लादेनला उद्ध्वस्त केलं त्या पद्धतीने शिकवा. या चार लोकांना पकडा, त्यांना मारून टाका, कुठल्या दहशतवाद्यांना दहशत बसेल असं काहीतरी करा. त्यामुळे राज ठाकरे त्या दिवशी जे बोलले त्याच्यामध्ये मला एकही मुद्दा गैर वाटत नाही. ते बोलायला हवं होतं तेच बोललं. आणखी एक माझ्याकडे मेसेज आहे राज ठाकरे यांच्याच एका मित्राने मला पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये कोणत्या सोळा गोष्टी या युद्धजन्य युद्धांकित वातावरणामुळे सरकारने अंगापासून मुक्तता करून घेतली त्याची यादी आहे.
ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊ आपण.
हां, नाही एवढं मोठं देता येणार नाही आपल्याला, पण बघू त्याच्यावर वेगळा व्हिडिओ करू. पण त्यांनी त्या व्हिडिओमध्ये तो मनसेचाच हे आहे नेता आहे, त्यांनी मला पाठवलं आहे एक मेसेज आणि खाली लिहिलं आहे की माझा उल्लेख करू नये. त्यांनी सोळा मुद्दे दिलेत की या युद्धाच्या वातावरणामध्ये हे महत्त्वाचे असे देशाच्या मूलभूत सोळा मुद्दे, समस्या किंवा लोकांची व्यथा वेदना ही कशी दडपली गेली, तो विषय वेगळा. पण राज ठाकरे यांनी सरकारला जाब विचारला की आता हे सगळं शहाणपण तुम्हाला सुचतंय, आधी कुठे गेली होती अक्कल, असंच विचारलं. आणि ती राज ठाकरे स्टाईल आहे. राज ठाकरे यांना तुम्ही एकतर प्रेम करू शकता, नाही तर द्वेष करू शकता, राग करू शकता. तुम्ही अलिप्त राहू शकत नाही, तटस्थ राहू शकत नाही. तुम्ही राज ठाकरे ही व्यक्ती समजून घेतली, त्यांच्या मनाशी भावनांशी जवळीक साधली तर यातला अर्थ तुम्हाला कळतो, नाही तर फक्त अनर्थच तुमच्यापर्यंत पोहोचतो. धन्यवाद.